दिवसा उजेडातच एका ज्वेलरी दुकानावर दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकत सोन्याचे मौल्यवान दागिने लुटल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या घटनेत दरोडेखोरांनी कोणतीही भीती न बाळगता बंदुकीचा धाक दाखवत काही मिनिटातच आपला डाव साध्य केला. मिळालेल्या माहितीनुसार बुरखा परिधान केलेले तीन आरोपी थेट दुकानात शिरले, तर चौथा आरोपी बाहेर थांबून परिसरातील हालचालींवर नजर ठेवून होता. दुकानात प्रवेश करताच कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवण्यात आला आणि काउंटरमधील सोन्याचे दागिने लुटण्यात आले. सर्व प्रकार अवघ्या काही मिनिटातच उरकून आरोपी घटनास्थळावरून थेट पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच सीवूड्स पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली असून तपासाला वेगानं सुरुवात केली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजेस तपासले जात असून आरोपींचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या धक्कादायक घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मात्र आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास यावेळी पोलिसांनी व्यक्त केला.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये NRI police स्टेशनच्या हद्दीत सेक्टर 42 सीवूड्स येथे संगम गोल्ड नावाचं ज्वेलरी शॉप आहे. त्या ठिकाणी सकाळी 10:45च्या सुमारास तीन व्यक्ती दुकानामध्ये आल्या होत्या आणि दुकानामध्ये मालक स्वतः होते, एकटेच होते. तर त्यांना त्यांनी वेपन दाखवून धमकवलेलं आहे आणि त्या ठिकाणावरचे असलेले सोन्याचे दागिने त्यांनी चोरी करून पळून गेलेले आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या झोनच्या सर्व DB team तसेच क्राईम ब्रांच या गुन्ह्याचा तपास करत आहे.
किती मुद्देमाल असेल?
मुद्देमाल अजून मोजण्याचं काम चालू आहे.
आरोपी किती होते आणि कशी घटना एक्झॅक्टली कशी घडली?
तीन आरोपी आपल्याला दिसून येत आहेत सद्यस्थितीमध्ये. बुरखा घालून आलेले होते आणि त्यांनी शस्त्राचा धाक दाखवून चोरी केलेली आहे.
त्यांनी काही फायरिंग वगैरे केलं असेल?
नाही.
सर, किती पथक आलेले आहे?
आपले, सॉरी?
पथक कुठले कुठले?
आपले झोनमधील जवळपास चार DBच्या टीम आहेत आणि क्राईम ब्रांचचे चार युनिटच्या चार टीम आहेत.
डॉग स्क्वॉड पण घेऊन आले?
हे क्राईम ब्रांचचे डॉग स्क्वॉड आहे, बाकी FSL van व्हिजिटसाठी आलेले आहे. बाकी सर्व टेक्निकल ॲनालिसिस चालू आहे.
आरोपींची काही ओळख पटलेली आहे त्याचं काही?
सद्यस्थितीत नाही.